मित्रांनो, Kg bailpremi या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटे दिसते ती पण दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे नागठाणे येथे, जे पुसेगाव नंतर मानाचे महाराष्ट्र केसरीचे मैदान भरते ते आज नागठाणचं मैदान आहे आणि त्या मैदानात कोणकोणते बैल आलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. कुठल्या गावाहून आलाय?
वेचले.
वेचले. काय नाव आपल्या बैलाचं?
या बैलाचं नाव महाराज आहे.
महाराज. आणि ह्याचं काय हो?
त्याचं सोन्या नाव आहे.
सोन्या. आज लय लवकर आलाय सकाळ सकाळी.
हो, गाड्या घरचीच पाहणार आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा, कुठलं गाव?
नागठाणे.
नागठाणे. बैलाचं नाव काय आपल्या?
देवा.
देवा. देवाचं आज कोणा नियोजन केलंय?
देवाचं नियोजन आहे पटकोच्या बैलावर.
होय, काय नाव त्याचं?
बैलाचं नाव नाही.
घरच्यांनी केलंय का नियोजन? शुभेच्छा तुम्हाला. काय कुठलं गाव?
नागठाणे.
इथलंच आहे?
हो.
काय वासराचं नाव काय आपल्या?
रावण.
रावण. आज रावण कोणा सांग पाहणार आहे?
हा.
कोणा सांगाय त्याचं नियोजन?
करणीचा हिरा.
होय, शुभेच्छा तुला. दादा, बैलाचं नाव काय हो आपल्या?
मोत्या.
मोत्या. कुठल्या गावचा मोत्या हो?
पटरवाडी, भिवरी.
भिवरी पटरवाडी. आज कोणा संग नियोजन आहे त्याचं?
आज ते इथलंच आहे, नागठाण्यातलाच पायरा आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय कुठलं गाव तुमचं?
पटरवाडी.
पटरवाडी. पटरवाडीच्या लय बैल आले ते. आपल्या वासराचं नाव काय?
रोमन.
रोमन. आज कोणा संग नियोजन केलं रोमनचं?
पक्षासोबत.
घरची गाडी आहे. शुभेच्छा तुम्हाला. भैया, नाव काय बैलाचं आपल्या? पक्षा. कुठल्या गावचं हो?
पटरवाडी.
पटरवाडी. आज कोणा संग नियोजन आहे त्याचं?
आज चिम्या संघ.
शुभेच्छा तुम्हाला. भैया, बैलाचं नाव काय हो?
सोन्या.
सोन्या. सोनार पाड्याचा सोन्या पण मैदानात दाखल झालाय मित्रांनो. तुझा बैल भैया?
सातारा.
सातारा. काय नाव त्याचं?
पिठा ड्रायव्हर यांचा देवा.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय नाव आहे बैलाचं? हरण्या. कोणत्या गावचा आहे? हरसुंगी. आज कोणा संग नियोजन केले त्याचं?
सोन्या.
कोणतं हो?
ते 40 गावचा आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठलं गाव हो?
फुरसुंगी.
काय नाव आपल्या बैलाचं नाव?
हे संदीप काका हरपळे फुरसंगीकरांचा वजीर.
होय, आज कोणा संग नियोजन वजीरचं?
वजीर आहे इथला, जालन्याचाच बैल.
शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल हो?
छत्रपती संभाजीनगर.
काय नाव आपल्या बैलाचं नाव काय हो? युवराज. आज कोणाचं नियोजन केलं त्याचं?
जितू कांबळे म्हणून आहेत नागठाणे.
हा, त्यांचा बैल आहे का? शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, फडके शेट यांचा बादल पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केले होते त्याचं?
आज त्याला महेश शेटनी केलं, महेश शेट.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भैया, बैलाचं नाव काय आपल्या?
रावतवाडीचं सुंदर.
रावतवाडीचा सुंदर. आज कोणाचं नियोजन केलं त्याचं?
महागावचं शंभू.
महागावचा शंभू.
बंटी शेट.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
चंद्रा पण मित्रांनो मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन आहे चंद्राचं?
आज शिवरीचा राणा.
होय, आज मैदान चांगलं आहे ना?
बेस्ट पळायसारखी गाडी आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जादू पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणाचं नियोजन केलं हो जादूचं?
मैदान नागठांचाच बैल आपल्या.
नागटांचाच आहे का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणाचं नियोजन केलंय त्याचं? लारासोबत आहे का? चांगला पायरा आहे याचा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बजरंग पण मैदानात दाखल झाला. आज कोणाचं नियोजन केले बजरंगचं?
बजरंगचं गोट्यानंच केले.
होय, शुभेच्छा. मित्रांनो, लारा पण मैदानात दाखल झालेला आहे. आज बलमासोबत पायरा आहे त्याचा, लाराचा. दादा, कुठल्या गावचा बैल आहे?
सातारा.
सातारा रोड. काय नाव आपल्या बैलाचं?
शंकर.
शंकर. आज कोणासोबत नियोजन हो?
आज हरफळवाडी.
सोन्या. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शाळगावकरांची बुलेट पण मैदानात दाखल झाली. आज कोणासोबत नियोजन केले हो?
सातारा बावऱ्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावचा बैल हो?
शिवरवाडी 32.
काय नाव आपल्या बैलाचं? कोणासोबत नियोजन आज?
सोन्या के.
शुभेच्छा तुम्हाला. पाणी. काय नाव आपल्या बैलाचं?
जिगर.
जिगर. आज कोणासोबत नियोजन?
ओंकार म्हणून आहे नागठाणातला मित्र.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडचा कन्हैया पण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. आज निखिल शेट कोणाबरोबर केले नियोजन?
घरणीचा राज.
होय, शुभेच्छा तुम्हाला.